जुन्नर तालुक्यातील निरगुडे येथे मुख्यमंत्री सहाय्यता निधी तथा धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, डिसेंट फाउंडेशन पुणे आणि जय हनुमान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ग्रामदैवत निरगुडे यांच्या संयुक्त विद्यमानं श्री गणेश आरोग्याचा आरोग्य अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात हृदयविकार, मूत्रविकार, मधुमेह, कॅन्सर तपासणी, दंत तपासणी, त्याचबरोबर बीपी, शुगर, रक्तातील विविध तपासण्या करण्यात आल्या. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली एकशे सतरा जणांनी या सेवेचा लाभ घेतला. या शिबिरात श्री हॉस्पिटल आळेफाटा, डोके हॉस्पिटल नारायणगाव, श्रीकृष्ण दंतालय जुन्नर, हिंदलॅब जुन्नर यांचं विशेष सहकार्य लाभलं. शिबिराचं उद्घाटन डिसेंट फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र बिडवई यांच्या हस्ते झालं. यावेळी सचिव डॉक्टर यब्बी आतार, संचालक Adinath Chavan, doctor Dnyaneshwar Gaikwad, doctor Dayanand Gaikwad, doctor Rachana Ghode, शिबिर समन्वयक संतोष शिंदे, कृष्णा रोकडे तसेच तपासणी तज्ज्ञ सपना बेलवटे, रंजना कदम, मंगेश जगदाळे, मंडळाचे अध्यक्ष शुभम तुपे, उपाध्यक्ष अमोल रोकडे, सचिव सूरज फुलसुंदर, खजिनदार दिनेश जेजूरकर, बाळासाहेब रोकडे, सुरेश रोकडे, वसंत रोकडे, राजेंद्र शिंदे आदी मान्यवर, आशा सेविका, परिचारिका, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून या शिबिराचा लाभ घेतला. अशा प्रकारच्या आरोग्य शिबिरांमुळे ग्रामीण भागातील लोकांना योग्य तपासणी, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला मोफत उपलब्ध होत असल्याचं समाधान ग्रामस्थांनी व्यक्त केला. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, निरगुडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.